नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. अ, येत्या बावीस जानेवारीला अ, अयोध्या श्रीराम जन्मभूमी येथील प्रभू श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होतोय. त्याच पार्श्वभूमीवर nashikच्या काळाराम मंदिरात देखील अ, नाशिककरांचा प्रचंड ओघ पाहायला मिळतोय. बारा जानेवारीला राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या कार्यक्रमानिमित्त माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे nashikमध्ये आले होते. त्यावेळेस त्यांनी याच काळाराम मंदिर या ठिकाणी भेट दिली होती. येथे त्यांनी साफसफाई करत नाशिककरांना तसेच संपूर्ण भारतीयांना स्वच्छतेचा संदेश दिला होता. आता याच पार्श्व पार्श्वभूमीवर अयोध्या येथे अ, राम जन्मभूमी अ, येथे प्राणप्रतिष्ठा सोहळा रामांचा होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर nashik nashikच्या काळाराम मंदिर येथे देखील भाविकांचा प्रचंड ओघ अ, येताना दिसतोय. नरेंद्र मोदी आल्यानंतर या ठिकाणी जे नाशिककर तर येतच होते, पण नरेंद्र मोदी आल्यानंतर येथे जे परदेशातील अ, परदेशातील नागरिक असतील किंवा परराज्यातील नागरिक असतील त्यांचा देखील मोठ्या प्र-, प्रमाणात येथे येण्याचा ओघ वाढला आहे. ही गर्दी आपल्याला बाहेर दिसते, ही अशीच प्रचंड गर्दी आतमध्ये देखील आहे मंदिराच्या. अ, हीच गर-, गर्दी आपण तीही पाहणार आहोत. आपण बघू शकतो येथे विद्यार्थ्यांच्या सहली देखील मोठ्या प्रमाणात आणल्या जात आहेत. विविध शाळेमधून हे विद्यार्थी येथे येताना दिसत आहे. या विद्यार्थ्यांचा देखील राम जन्मभूमीच्या, अ, अ, प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त प्रभू रामांचे महत्त्व कळावे यासाठी या अनेक विद्यार्थ्यांना या मंदिरात आणले जात आहे. यासोबतच आता आपण आतमध्ये देखील नेमकी काय परिस्थिती आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपण मंदिर परिसराच्या बाहेर आता बघितलं की भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. अगदी त्याच प्रमाणात गर्दी ही मंदिर परिसराच्या प्रांगणात देखील, अ, पाहायला मिळते. अ, येत्या बावीस जानेवारीला, अ, मान-, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा देखील, अ, कार्यक्रम येथे होणार आहे. या गर्दीमध्ये एक छोटा बालक आहे किंवा आपण त्याला छोटे रामच म्हणूयात. हे छोटे राम जे आहे ते सगळ्यांचं लक्ष या प्रांगणामध्ये वेधून घेताना दिसत आहे. हे छोटे राम खरं तर सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. आपण या छोट्या रामासोबत नाही तर त्याच्या आईसोबत आपण संवाद साधणार आहोत. हे काय सांगाल, अ, आज तुम्ही, अ, या हे एकदम खरं तर हा बाल एकदम छोटे रामच दिसतात आहे, तर ही वेशभूषा, अ, आज तुम्ही याला परिधान केली तर त्याचा उद्देश काय?
लहान मुलांना रामाबद्दल माहिती मिळावी, त्यांच्याबद्दल आदर निर्माण व्हावा अस असं मला वाटतं ना. आता भारतामध्ये, ऑल इंडियामध्ये असं वाटतंय की रामनवमी रामनवमी स- जसं अ, हे झालेली आहे, त्याच्यासाठी बालकांनी रामाचा काय काही गुण घ्यावे असं मला वाटतं. आणि माझ्या बालकाला रामाबद्दल खूपशी माहिती मिळावी, त्यांच्याबद्दल आदर निर्माण होण्या व्हावा असं मला वाटतं, म्हणून मी त्याला आज राम रामाचा वेश घालून फोटोशूटसाठी आणला इथे आपल्या.
अ, खरं तर प्रभू रामचंद्रांविषयी अ, एवढ्या लहानपणापासूनच आपुलकी निर्माण व्हावी म्हणून ही वेशभूषा परिधान करण्याचा अ, एक प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्याप्रमा त्यामुळे नक्कीच अ, प्रभू रामचंद्रांबद्दल माहिती या छोट्या बालकांना मिळेल. त्यासोबतच या मंदिर परिसरात अ, जी गर्दी आहे, आपण अ, आणखीन काही नागरिकांसोबत, आणखीन काही भाविकांसोबत आपण संवाद साधणार आहोत. अ, ताई, कुठून आला तुम्ही?
मी nashikचीच आहे.
तुम्ही nashikचीच आहात का? मग रा- काळाराम मंदिरात नेहमी येणं जाणं होतं की नरेंद्र मोदी आल्यानंतर येणं जाणं वाढले?
बिलकुल नाही, आम्ही नेहमी आमचं दे- देवस्थान आहे nashikसाठी प्रसिद्ध. काळाराम म्हटलं, nashik म्हटलं की हे रामरायांचे चरण इथे पडलेले आहेत, आलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही आता मोदींनी आवाहन केल्यानंतर इथे आलो असं बिलकुल नाहीये. आम्ही वर्षानुवर्ष येतोय, वीस वर्ष झाली माझ्या लग्नाला, दरवेळी येतोय. आणि आता मात्र खूप लोक आलेत हे बघून बरं वाटलं की त्यांनी काहीतरी प्रबोधन केलं की चांगलं आहे बुवा, छान आहे, गेलं पाहिजे, देवाला गेलं पाहिजे, निदान फोटो काढायला तरी. त्याच्यामुळे मस्त वाटतंय, नाही तर कोणी फिरकत नाही हो इकडे.
अयोध्या नगरीमध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळा होतोय, तर अ, त्या पार्श्वभूमीवर काय सांगाल?
अयोध्या नगरीमध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळा, मी टीचर आहे त्याच्यामुळे मी इतिहास शिकवलाय, मला माहिती बाबरचं सगळं काय झालेलं होतं. खूप लोकांना माहिती माहिती नाहीये आणि लोकांना असं वाटतं की कशाला आहे एवढं सगळं, काय काय ल- सरकारला पडली नाही, इथे गोरगरबी आहे, गरबी आहे, इकडे लक्ष दिलं पाहिजे असं म्हणतात. म्हणजे माझे स्टुडंट्स पण म्हणतात, पण त्यांना इतिहास सांगितला गेला पाहिजे की काय झालं होतं आणि आता त्याच्या पार्श्वभूमीवरती नरेंद्र मोदी काय करत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. हे आपण घराघरातून सांगितलं गेलं पाहिजे.
अ, प्र- प्रभू रामचंद्रांचा प्राण प्रतिष्ठा सोहळा सध्या अयोध्या नगरीत होत आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
चांगली गोष्ट आहे. नरेंद्र मो- नरेंद्र मोदीजींनी जे अम, प्रकल्प घेतला तो एकदम भारी आहे, बेस्ट आहे आणि त्यांना शुभेच्छा. असेच अम, प्रधानमंत्री वर्षानुवर्ष युगानुयुग मिळो, म्हणजे मग आपली हिंदू सनातन संस्कृती टिकून राहील.
अ, आपण बघितलं nashikकरांचा अ, प्रभू रामचंद्रांचा प्राण प्रतिष्ठा सोहळा अयोध्या नगरीत होत जरी असला तरी nashikकरांमध्ये देखील प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय. अ, या प्रांगणामध्ये एक मुलगी आहे छोटीशी, जी तिच्यासोबत आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. ती इथे प्रॅक्टिस करत आहे आणि आपण बघू शकतो ती अगदीच आनंद घेत आहे तिच्या नृत्याचा. तिने देखील एक सुंदर अशी वेशभूषा परिधान केलेली आहे, ज्यात ती अगदी सुंदर दिसत आहे, ज्यामध्ये ती तिच्या नृत्यामध्ये देखील पूर्ण रमली आहे. आपण अ, त्या जी मुलगी जी मुलगी आहे तिच्या आईसोबत आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल तुम्ही, अ, आज तुमची मुलगी इथे नृत्य करतीये, म्हणजे ही वेशभूषा म्हणजे काही कार्यक्रम वगैरे आहे किंवा काय विशेष काय?
नाही, काही नाहीये. आता रा राम मंदिर बनतोय ना, तर मग मुलांवर तो संस्कार झाला पाहिजे की आपल्या रामाचं मंदिर बनतंय म्हणून मग तिचं भरतनाट्यम डान्स बसवला आहे. भरतनाट्यम शिकते ती. मग तिला म्हटलं आपण काळाराम मंदिरातच येऊन आणि डान्स करूया. आता आपण तर काय अयोध्येला जाऊ नाही शकत, पण मग आपल्या इथे काळाराम मंदिर आहे, तर मग इथे तिचा डान्स बसवते.
काय सांगशील, तू इथे आलीये, कसं वाटतंय तुला इथे?
चांगलं वाटतंय.
छान वाटतंय.
हो.
का आलीयस तू इथे? आणखीन काय वाटतं? तू रामांच्या पाया पडली? प्रभू रामचंद्राच्या पाया पडलीस तू?
नाही, मी पडणार आहे.
तू पडणार आहेस?
आम्ही ग- गर्दी खूप आहे, गर्दी खूप आहे.
अच्छा.
मग तिला म्हटलं अंधार झाल्यावर आपल्याला चांगला डान्स नाही बसवता येणार, तर आधी आपण डान्स बसवू आणि मग मंदिरात दर्शन घेऊ. आ- त्यांना खास मंदिर दाखवायला आणि दर्शन घ्यायला घेऊन आले मी. मंदिर बघितलं पाहिजे, रामाचं दर्शन झालं पाहिजे.
अगदी आपण काही वेळापूर्वी देखील एक पालक बघितले होते जे अ, प्रभू रामचंद्रांबद्दलच लहान मुलांना माहिती व्हावी म्हणून त्यांची अ, म्हणजे अगदी लहान वयातच वेशभूषा परिधान करून त्यांना त्या गोष्टी अ, रामांबद्दल माहिती सांगितली जाते. आणि त्याचप्रमाणे या पुढील माहिती सुनील बेलदार हे आपल्याला देणार आहेत, पाहूयात.
नक्कीच वैष्णवी, तू सांगितल्याप्रमाणे nashik शहरामधल्या काळाराम मंदिरामध्ये गेल्या बारा जानेवारी नंतर या ठिकाणी भाविकांचा ओघ हा प्रचंड असा दिसून येतोय. आपण जर आता या प्रांगणात, या काळाराम मंदिराच्या प्रांगणात बघितलं तर प्रचंड अशी भाविकांची गर्दी या ठिकाणी दिसून येते. विशेष म्हणजे बावीस जानेवारीला nashik शहरामधल्या याच काळाराम मंदिरामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हे येणार असून त्यांच्या हस्ते या काळाराम मंदिरामधल्या असणाऱ्या भगवान रामाची या ठिकाणी आरती होणार आहे. माध्यमातून मोठ्या सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं जाणार आहे. आणि सोबतच येणाऱ्या या बावीस जानेवारीला संपूर्ण भारत देशामध्ये पुन्हा एकदा दिवाळी साजरी होणार असल्याचं आपल्याला चित्र एकंदरीत nashik शहरामधून दिसून येते. सहकारी मित्र वैष्णवी सोबत मी सुनील बेलदार, काळाराम मंदिर, nashik.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.